आज आपण अशा एका विषयावरती बोलणार आहोत की जो प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो, माझा रंग काळा आहे आणि तो मी गोरा कसा करू शकतो? शक्यतो हा प्रश्न बऱ्याच तरुणांनाही पडलेला असतो किंवा कुठल्याही एजमध्ये हे त्यांना वाटत असतं थोडंफार की मी माझा कलर चेंज करू शकतो का. तर मार्केटमध्ये असे बरेच क्रीम्स आहेत, टॅबलेट्स आहेत, इंजेक्शन्स आहेत की ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या चेहऱ्याला थोडीशी चकाकी देऊ शकता, पण हा कायमस्वरूपी जो काही रिझल्ट आहे तो राहू शकत नाही. आता याचं कारण काय आहे, तर तुमच्या शरीरामध्ये जे काही रंग तयार करणारे घटक असतात म्हणजेच मेलॅनिन असतं, ते तुम्हाला अनुवंशिकतारित्या मिळालेलं असतं आणि त्याच्यात तुम्ही जास्त बदल करू शकत नाही. जो कलर तुमच्या घरच्यांचा असेल त्यात साधारण थोडासा फेअर किंवा त्याच्यापेक्षा थोडासा डार्क कलर असा तुम्हाला मिळून जातो, पण एकदम ड्रास्टिक फरक किंवा तो बदल असा तुम्ही नंतर घडवून आणू शकत नाही. तर आता तुम्ही म्हणाल की आधीचे हिरोईन्स आहेत ते आधी त्यांचा कलर डार्क होता, आता त्या कशा फेअर दिसत आहेत, मग हे कसं काय पॉसिबल आहे? तर आधी जेव्हा टेलिव्हिजन किंवा सिरियलमध्ये जे काही काम करणारे सेलिब्रिटी होते त्यांना बाहेर उन्हामध्ये काम करावं लागायचं, बऱ्याच वेळ त्या असायच्या, तेव्हा स्किन केअर रुटीनमध्ये जे काही सनस्क्रीन्स आहेत की ते इतके युजर फ्रेंडली नव्हते, तुमच्या स्किननुसार प्रत्येक वेळी रिॲप्लिकेशन ते केले जात नसायचे, त्यामुळे त्यांची स्किन टॅन होत असावी आणि जे काही त्यांचा टॅन झाल्यानंतर जो काही डार्क कलर आहे तो कॅमेऱ्यामध्ये तसाच येत असावा. आणि आधीचे जे काही कॅमेरे वगैरे होते ते आत्ताच्या आधुनिक कॅमेऱ्यांपेक्षा ते थोडेसे कमी दर्जाचे होते, त्यामुळे सुद्धा त्यांचा जो स्किन कलर होता तो आणखीन डार्क दिसत असावा. त्याचबरोबर जे मेकअप आहे ते आधीचे मेकअप करण्याची पद्धत आणि आत्ताची मेकअप करण्याच्या पद्धतीमध्ये बराच फरक आहे. आधीचे इतके चांगल्या दर्जाचे मेकअप नव्हते, पण आता इतकी आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे की त्यांच्या कौशल्यामुळं ते त्यांचा जो काही मूळ कलर असतो तो बदल होतो, त्यांचे पिगमेंटेशन दिसत नाही, त्यांचा कलर जो डल असतो तो एकदम ब्राईट दिसायला लागतो. आणि जे काही फोटोशॉप वगैरे आलेले आहेत त्यांनीसुद्धा बराच फरक पडतो. आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला असं वाटतं की त्यांचा कलर चेंज झाला आहे, पण हे असं नसतं. त्या एक्सरसाइजही तितक्याच करतायत, त्यांचं डाएटही तेवढंच चांगलं फॉलो होत असतं. ह्या सगळे बदल जे आहेत त्याच्यामुळं आपल्याला हा फरक दिसून येतो. मार्केटमध्ये ग्लुटाथिऑन आहे, क्रीम्स आहे, टॅबलेट्स आहेत, त्याचा वापर करून तुमच्या स्किनला तुम्ही थोडंसं ग्लोईंग इफेक्ट देऊ शकता. आता निर्मिती कॉस्मॅटिक सेंटरमध्ये सुद्धा असे काही प्रोसिजर्स आहेत की त्याचा उपयोग करून तुमच्या चेहऱ्याला तुम्ही तुमचे टॅन रिमूव्ह करू शकता. ग्लुटाथिऑनच्या इंजेक्शननं तुम्हाला डलनेस जो काही आहे किंवा एक ते दोन शेड तुम्ही तुमच्या स्किनचा कलर चेंज करू शकता, पण हा कायमस्वरूपी राहणार नाही आहे. केमिकल पिल्स आहेत, टॅबलेट्स आहेत, क्रीम्स आहेत, मेडिफेशियल्स आहेत, लेझर ट्रीटमेंट आहेत किंवा लेझर फेशियल्स आहेत, याचा वापर करून तुमच्या स्किनला तुम्ही स्मूथ बनवू शकता, त्याला डलनेस कमी करू शकता, पिगमेंटेशन कमी करू शकता आणि तुमच्या चेहऱ्याला एक ग्लो येईल. पण कायमस्वरूपी गोरेपणा हा टिकवणं किंवा एकदम काळा कलर गोरा करणं हे पॉसिबल नाही आहे. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही या सगळ्या गोष्टींच्या मागे न धावता तुमची स्किन कशी निरोगी राहील, तुमची स्किन कशी स्मूथ बनेल, तुमच्या स्किनवरती जे काही पिगमेंटेशन असतील, स्कार असतील ते तुम्ही घालवून तुमची स्किन कशी चांगली दिसेल याचा विचार करा. अशाच काही हेअर रिलेटेड आणि स्किन रिलेटेड प्रॉब्लेमसाठी सोशल मीडियावरती इंस्टाग्राम, यूट्यूबवरती आम्हाला फॉलो करू शकता किंवा निर्मिती कॉस्मॅटिक सेंटरला व्हिजिट करून तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता.